नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर SRPFसाठी आपण प्रश्नपत्रिका पाहत आहोत, जे की महत्त्वाचे महत्त्वाचे जेवढे प्रश्न कव्हर होतील लेखी परीक्षेसाठी तेवढं महत्त्वाचं मटेरियल मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत आहे. तर आजची जी प्रश्नपत्रिका आहे, जी की फक्त GKचा प्रश्नसंच आहे, ऑलरेडी आपण गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा सोडवलेले आहे, GKचे सुद्धा सोडवलेले आहेत. राहिला प्रश्न मराठी व्याकरणाचा, ते सुद्धा आपण सोडवणार आहोत. पुढे जसे जसे ग्राउंड वगैरे कंप्लीट होत जातील आणि लेखीला जेवढा आपला वेळ कमी कमी होत जाईल तेवढीच जास्तीची तयारी आपण सुरू करू पुढे. तर आजची जी प्रश्नपत्रिका आहे I think 6व्या क्रमांकाची आहे. GKच्या टाकल्या आपण आणि गणित बुद्धिमत्तेच्या सुद्धा टाकल्या, पाहून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी GK प्रश्नसंच बाय केलं नसेल करून घ्या. जवळपास किती 1000 GK आहे त्या ठिकाणी आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी बायसुद्धा केलेला आहे, त्यांनी रिव्ह्यूसुद्धा कमेंटमध्ये दिलेला आहे, ते सुद्धा पाहून घ्या. तर पहिला प्रश्न पाहण्याअगोदर नवीन असेल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य सांगा, मी कमेंटद्वारे सोडून टाकेन. तर पाहून घ्या पहिला प्रश्न, फक्त 10 प्रश्न आहेत जे की विश्लेषणासहित आहेत, त्यामुळे व्हिडिओ एकही सेकंद स्किप न करता सगळं पहा. तर भूमी व जमीन महसूल संदर्भित निर्णय कोणत्या न्यायालयात घेतले जातात? तर हे जे आहे ते राजस्व न्यायालयामध्ये घेतात. तर त्यानंतर लक्षात असू द्या, आपल्या भारतामध्ये एकूण किती 25 उच्च न्यायालय आहेत. हे जे आकडे आहेत ते लक्षात असू द्या, जास्तीत जास्त करून यावर प्रश्न पडतो. आणि एक सर्वोच्च न्यायालय आहे आणि हे जे सर्वोच्च न्यायालय आहे ते कोणत्या ठिकाणी आहे? नवी दिल्लीला आहे. तर लक्षात असू द्या. आणि ही जी माहिती आहे ती का सांगत आहे की एका प्रश्नासोबत जास्तीचे प्रश्न कव्हर व्हावेत. आणि राहिला प्रश्न या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना वगैरे जर आलं, समजा स्थापना आला तर लक्षात असू द्या, हे जे आहे ते 26 जानेवारी कधी झाली? 1950ला. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. आणि राहिला प्रश्न आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबई उच्च न्यायालय आहे ज्याची 3 खंडपीठे आहेत. कोणकोणत्या ठिकाणी? एक छत्रपती संभाजीनगरला आहे, दुसरं नागपूरला आणि तिसरं गोव्यामध्ये पणजी या ठिकाणी आहे. तर हा सुद्धा प्रश्न एक टॉपचा आहे ज्यावर 100% परीक्षेमध्ये विचारण्यात येतं. त्यानंतर पोर्तुगीजांकडून हुंडा म्हणून ब्रिटिशांनी कोणते शहर भारतीय शहर मिळवले? म्हणजेच पोर्तुगीजाकडून हुंडा म्हणून ब्रिटिशांनी कोणतं शहर मिळवलं? तर बॉम्बे जे आहे ते या पोर्तुगीजांकडून ब्रिटिशांनी हुंडा म्हणून मागितलं किंवा मिळवलं, दिल्या गेलं. तर लक्षात असू द्या, हे जे आहे ते पोर्तुगीज, सर्वप्रथम पोर्तुगीज खलाशी कोण?
वास्को the gamma. तर वास्को the gamma कधी आला सर्वांना माहीत असेल, कधी आला? 20 मे, 20 मे 1498ला हा जो आहे तो वास्को the gamma सर्वप्रथम आपल्या भारताचा शोध वगैरे लावला किंवा हा पोर्तुगीज खलाशी होता, हा आला. त्यानंतर लक्षात असू द्या, आणि हे जे आहे ते ब्रिटिश कधी आले? ब्रिटिश नंतर आले. कधी आले? तर त्यांनी जे आहे ते 24 ऑगस्ट, 24 ऑगस्ट डेटसहित सांगत आहे, फक्त इसवी सन पाठ ठेवा, त्यावर जास्त फोकस करा, कारण का नॉर्मली वरवरचं तुम्ही करून जा, जास्त डीप जाऊ नका, मी सांगत आहे तेवढं करून जा. त्यानंतर महाराष्ट्रात ई कामकाज सुरू करणारं पहिलं जिल्हा न्यायालय कोणतं आहे? तर धाराशिव. तर हे नामांतर करण्यात आलं ज्याचं उस्मानाबादचं धाराशिव आहे. तर या जिल्ह्यामध्ये पहिलं न्यायालय वगैरे जे की ई कामकाज ई प्रणालीचं सुरू करण्यात आलं. त्यानंतर स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर हे जे आहे ते स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हटलेलं आहे, तर यशवंतराव चव्हाण हे जे आहेत ते पहिले मुख्यमंत्री आहेत. लक्षात असू द्या, हे दुसरे आहेत, हे PK Sawant तिसरे आहेत आणि चौथे कोण आहेत? हे वसंतराव नाईक. हे मी तुम्हाला का दिलं? कारण का परीक्षेमध्ये पहिलं, दुसरं, तिसरं किंवा करंट असं विचारतं, त्यामुळे लक्षात असू द्या. आणि महाराष्ट्र राज्याची जेवढी माहिती, इतिहास असो भूगोल असो, छान प्रकारे करसाल तेवढं छान होईल. आणि राहिला प्रश्न वसंतराव नाईक हे जे आहे ते हरित क्रांतीचे जनक म्हणून सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांना ओळखलं जातं. तर लक्षात असू द्या, हा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. तर हरित क्रांतीचे जनक हे आहेत. त्यानंतर लक्षात असू द्या, आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना सांगण्याची आवश्यकता नाही, बट मी सांगतो 1 मे 1960ला झाली आणि तेव्हापासून स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. त्यानंतर पुढे पहा, घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाला आहे? तर लक्षात असू द्या, सीमा बदलण्याचा अधिकार जो आहे तो कोणाला आहे? भारतीय संसदेला. आणि यांच्यामध्ये जे वाद निर्माण होतात, भांडणे वगैरे, ते कोण सोडवतो? सर्वोच्च न्यायालय. या बाबतीत कन्फ्युजन होऊ देऊ नका. राहिला प्रश्न, हा संसद कशापासून बनली? एक आहे वरिष्ठ सभागृह राज्यसभा, ज्याची सदस्य संख्या किती आहे? 250. याच्यामधले 238 हे निर्वाचित असतात आणि यातले सुद्धा 12 हे राष्ट्रपतीकडून जातात. तर लक्षात असू द्या, यावर सुद्धा प्रश्न येतो की किती सदस्य राज्यसभेवर राष्ट्रपती नेमून देतं आणि हे पंतप्रधानाच्या रिकमेंडेशननुसार देतं. आणि दुसरं जे आहे ते लोकसभा, जे की कनिष्ठ सभागृह आहे, याची संख्या किती आहे? 552. सध्या आता 543 आहेत, बट 552 संविधानात नमूद आहे. ज्याच्यामधले लक्षात असू द्या, 530 घटक राज्यातून येतात आणि जे बाकीचे 20 आहेत ते केंद्रशासित प्रदेशातून आणि 2 जे आहेत ते अँग्लो इंडियन किंवा अँग्लो इंडियनचे असतात, जे की राष्ट्रपतीच नेमून देतं किंवा निर्वाचित असतात. लक्षात असू द्या. आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. राहिला प्रश्न, या राज्यसभेवर आपल्या महाराष्ट्रातून 19 जातात, या लोकसभेवर आपल्या महाराष्ट्रातून 48 जातात, हे सुद्धा आकडे लक्षात असू द्या. त्यानंतर 288, 78 वगैरे आहे विधानसभा विधान परिषदेचं आपल्या महाराष्ट्राचं. तर पुढे पहा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम पंचायत राज लागू करण्यात आलं? तर सर्वांना माहीत असेल राजस्थानमध्ये. कोणत्या ठिकाणी जर असा प्रश्न आला तर नागौर जिल्ह्यामध्ये, नागौर आहे ते, तर लक्षात असू द्या. आणि हे कधी वगैरे लागू करण्यात आलं तर 2 ऑक्टोबरला, 2 ऑक्टोबर 1959ला. तर हे 2 ऑक्टोबर गांधीजीच्या जयंतीनिमित्त लागू करण्यात आलं. आणि महाराष्ट्रामध्ये कधी लागू करण्यात आलं तर 1 मे 1962ला. तर ही सुद्धा माहिती ॲक्युरेट लक्षात ठेवा आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा, मी तुम्हाला सविस्तर तुमचं सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. कारण का जेवढी अचूक माहिती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचेल तेवढं आम्हाला समाधान म्हणा किंवा एक चांगलं यश मिळून जाईल विद्यार्थ्यांना आम्हाला. त्यानंतर हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलं? हे जे आहे हिराकूड नावाचं धरण लक्षात असू द्या, हे हिराकूड नावाचं जे धरण आहे ते सर्वात लांब धरण आहे. तर हे हिराकूड लांब धरण आहे आणि कोणत्या नदीवर आहे तर गोदावरीमध्ये. आणि कोणत्या राज्यात जर विचारला तर हे जे आहे ते ओडिसा या राज्यात आहे. आणि राहिला प्रश्न सर्वात उंच धरणाचा, तर उंच धरण कोणतं आहे आपल्या भारतामध्ये? तर टिहरी नावाचं धरण आहे, जे की भगीरथी या नदीवर बनलेलं आहे. आणि अजून एक लक्षात असू द्या, हे जे आहे हिराकूड हे फक्त आपल्या भारतातलंच नाही तर अख्ख्या जगातलं सर्वात लांब धरण आहे, जे की ओडिसामध्ये आहे. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. राहिला प्रश्न, हा उंच धरण जो आहे तो कोणत्या राज्यात आहे? तो उत्तराखंडमध्ये आहे. आणि गोदावरीमध्ये आपल्यामध्ये सुद्धा एक जायकवाडी प्रकल्प आहे, जे की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. गंगा यमुना यांचेसुद्धा आहेत प्रकल्प, त्याचीसुद्धा आपण पुढे सिरीज वगैरे आली तशी मी प्रोव्हाइड करेन. त्यानंतर कॉमनवेल व न्यू इंडिया ही जी दोन वृत्तपत्रे आहेत ती कोणी सुरू केली? ही जी आहे ती डॉक्टर ॲनी बेझंट यांनी सुरू केलं. आणि हे जे आहे ते स्वातंत्र्य चळवळीसाठी एक मदत म्हणून त्यांनी चालू केलेलं हे वृत्तपत्र आहे. त्यानंतर राष्ट्रीय एकता दिन कधी साजरा केला जातो? तर राष्ट्रीय एकता दिन हा 31 ऑक्टोबरला साजरा करतात. 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन आहे मित्रांनो, तर लक्षात असू द्या. त्यानंतर वेगवेगळे आहेत आणि हे एक लक्षात असू द्या, 26 नोव्हेंबर 1949ला आपल्या संविधानाला काय म्हणते तर स्वीकृती झाली आणि 26 जानेवारी 1950ला काय झाली? अंमलबजावणी. हे जे नॉर्मल नॉर्मल डेट आहेत अशाच टाईपचे प्रश्न येतात, साधे येतात. थोडं तुम्ही अभ्यास करत नाही, डोळ्याखालून जात नाही, त्यामुळे आपले प्रश्न चुकतात. त्यामुळे नॉर्मल नॉर्मल असतात, तेवढी तयारी मी करून घेईल. राहिला प्रश्न शेवटचा प्रश्नाचा, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र आहे? तर हे जे आहे ते अंजनवेलला आहे. अंजनवेल कोणत्या ठिकाणी आहे? तर रत्नागिरीला आहे. तर अशा टाईपचे प्रश्न असतात मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. ज्यांनी ज्यांनी परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे त्यांना नक्की शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी GKचे प्रश्न बाय केले नसतील बाय करून घ्या, कारण का त्या ठिकाणी सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर भेटूया तसेच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.